नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
आज महाराष्ट्रामध्ये सत्य परिस्थिती पाहता आरक्षण या मुद्द्यावर गोंधळ उठलेला आहे आणि समाजातील प्रत्येक घटक हा आपापल्या परीनं आपला वाटा हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहे किंवा मागणी करत आहे. तसंच त्याच पद्धतीत आम्हीही हिंदू मुस्लिम एकता मंचतर्फे मुस्लिम आरक्षण ही मागणी आग्रहानं शासनाकडे करत आहे आणि शासनाने ही आमची मागणी मान्य केलीच पाहिजे हा आमचा आग्रह धरला आहे. त्यासाठी आजपासून आम्ही इथं उपोषणाला बसलो आहे. सगळ्या सच्चर कमिटी असू द्या, तुमची रंगनाथ मिश्रा कमिटी असू द्या किंवा कोर्टने 5% जे शिक्षणामध्ये अलाव केलेलं आहे आरक्षण, ते आम्हाला आरक्षण पाहिजे आणि ते आमचं हक्काचं आरक्षण आहे आणि आम्ही महाराष्ट्र सरकारला ती विनंती करतो की आम्हाला आमचं हक्काचं 5% आरक्षण मिळालं पाहिजे. SK Shaikh, Pandharpur, Kashegaon.
ठीक आहे, बोला.
आज रोजी जे तीर्थक्षेत्र पंढरपूर या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीनं त्यांच्या मागण्या मांडण्यासाठी शासन दरबारी शफीक शेख या युवकाने जो उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला आहे, त्या उपोषणाला मराठा समाजाच्या वतीनं मुस्लिम समाजाच्या मागणीला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे, असे मी पंढरपूर तीर्थक्षेत्र या ठिकाणाहून जाहीर करतो.
महाराष्ट्रामध्ये सध्या आरक्षणाच्या संबंधामध्ये अतिशय तीव्रतेचं असं वातावरण निर्माण झालं आहे. खरं म्हणजे मराठा समाजातल्या गरिबांना आरक्षण मिळावं ही भूमिका काँग्रेसने आधीच मांडलेली आहे आणि आमची ही ती भूमिका आहे. ओबीसीचं आरक्षण जसं आहे तसंच ठेवलं पाहिजे, याबद्दलही काही शंका नाही. परंतु मराठांच्या आरक्षणाच्या बरोबर मुस्लिम समाजालाही आरक्षण मिळणं अतिशय आवश्यक आहे. कारण या संबंधामध्ये सगळे जे रिपोर्ट आलेले आहेत ते याच पद्धतीचे रिपोर्ट आहेत की मुस्लिम समाज हा शिक्षणामध्ये सगळ्यात मागे राहिलेला आहे, आर्थिक परिस्थिती त्याची सगळ्यात वाईट आहे, नोकऱ्यांमध्ये त्याचं प्रमाण जवळजवळ नाही असं आहे, 3%ही नाही अशी स्थिती आहे आणि म्हणून त्याला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका आम्ही सातत्याने घेतलेली आहे. आणि त्यासाठी आम्ही 28 ऑक्टोबरला फार मोठी परिषद घेऊन ही मागणी केली. 2 वेळा आम्ही यांनाही भेटलो, माननीय गव्हर्नर साहेबांनाही भेटलो, राज्यपालांना, आणि ही मागणी त्यांच्या समोरही ठेवलेली आहे. आता आमचेच एक मित्र SK Shaikh हे पंढरपूरला जिथे विठोबाचं मंदिर आहे त्या ठिकाणी 31 तारखेपासून उद्यापासून उपोषणाला बसणार आहेत. मौलाना आझाद विचार मंच त्यांच्या उपोषणाला पूर्णपणे पाठिंबा देत आहे आणि तिथल्या मुस्लिम समाजाने त्यांना पाठिंबा द्यावा ही मागणी अतिशय योग्य अशी मागणी आहे की सगळ्यात मागासलेला समाज हा असा दुर्लक्षित राहू शकत नाही, त्यांनाही रिझर्वेशन मिळालं पाहिजे.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.